लाईट लावली का? वरती वरती वरती. हा, पहिली बटन इकडची. हा, ते हा ते. दोन्ही मोबाईल.
मी गणपती पाहायला आली। अरे आता चालली मी बाहेर गणपती पाहून। होय तर उद्या येतो, उद्याला उद्याला। अरे उद्या येतो ना। उद्या येतो मामा, उद्या नक्की येतो उद्या। कोणाला सुट्टी ना ग? उद्या परवा सुट्टी राहते ना, शनिवार आहे ना, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी राहते ना ग। तर आजचे दिवसच आहे ना, पप्पाला घेऊन जा म्हणा आजचे दिवस फिरायले। होय उद्या येतो। <laughs> ए महाराज नाही तसा बॅड मॅनर्स। हा।
हो, आवाज आता येते का आवाज? हॅलो, हाय. उद्या सुट्टी आहे ना, तर तू आज नाही का घरी राह, मग मी उद्या येतो, ठीक आहे? मग तुला उद्या घेऊन मग घरी जाऊ आपण। अनु, हाय. हे अशी कशी करते ग तू? हे अनुले म्हणत आहो। <laughs> मोठी लालाची आहे, मोठी लालाची आवो, बबले बबले, मोठी सुंदर लालाची। येतो थांब, तू खेळ तोपर्यंत, जा त्या मुलींमध्ये खेळ जा तोपर्यंत, त्या मुलींमध्ये खेळ जा तोपर्यंत। <laughs> काहून तुला मारू? हाय, आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ। मैं राजस्थान से हूँ। अच्छा, आप राजस्थान से हो। हाय हाय, हॅलो हॅलो. आता येत आहे का आवाज? हाय. हो. रेखा काय, रेखाचा फोन येतोय.
Thank you. आप बहुत सुंदर हो। Thank you so much. Anu, net नाही, ठेव तू फोन. मला आता बहुत त्रास देणार. Hello, hi, hello. हां, हॅलो. अगं नेटच नाही ना ग अनु.
शुभ सकाळ फ्रेंड, कोणत्या गावाचे आहेत ते बोला। मी महाराष्ट्रामधून बोलत आहे। तुम्ही तुमच्या संग बोलू शकते का? बोला। हो, माझ्या सोबत बोलू शकते तुम्ही, बोला ना। बोलायसाठीच आली आहे मी लाईव्ह। तुझा आवाज येत नाही आहे फ्रेंड। माझा आवाज, अगं नेटच नाही आहे शायद। माझा आवाज येत आहे का तुम्हाला? हे बघा, मी व्हिडिओ कॉलिंग चालू आहे माझी इथे। आमच्याकडे खूप पाण्याचा मोसम झाला आहे। तिकडे आहे का पाणी? तुम्ही कुठून आहात काका शिंदे? अनु, अरे महाराष्ट्रातून मी बी आहे। तू कोणत्या गावाची आहे? गावाला नाव तरी असेल ना? तुझ्या गावाचं नाव सांग ना। चंद्रपूरवरून बोलत आहे मी। आता तुझा आवाज आलाय लागला। मी चंद्रपूरवरून बोलत आहे। हो, येते मी घ्यायला, नंतर येते घ्यायला। अगं उद्या हॉस्पिटलला जायचं आहे ग अनु, मम्मीला नानीला हे करायचं आहे, हॉस्पिटलला जायचं आहे उद्या, म्हणून मी आली। मम्मीला नागपूरला न्यायचं आहे ना नानीला, तर मी आली, इकडे आली आहे। मग उद्या येईल, उद्याला येतो मी हॉस्पिटल करून। उद्या येतो म्हटलं हॉस्पिटल करून। अच्छा, नाशिकवरून बोलत आहात तुम्ही। मी तुला नाशिकवरून बोलत आहे। मी नाशिकवरून बोलत आहे। छान, तुम्ही नाशिकवरून बोलत आहात। काय करता आहात तुम्ही अनु? इकडं खूप पाणी आहे। आपल्याकडे पाणी आहे का? आता मी कशी येऊ एवढ्या पाण्यामध्ये? तर मस्त पाणी लागला।
नाही, हिला सांगत आहे। अरे फोनवर थोड्या वेळाने बोल, आमच्या संग तरी बोल फ्रेंड। मी तुझ्यासाठी हे आलो, टाईम काढून बोलतो, तू बोलत का नाही? अरे बोलतच तर आहे, तुमचेच मॅसेज लेट येत आहे।
पण पाऊस लागला?
नाही, आभाळ आहे खूपच।
मेसेज नाही आता?
येत आहे ना। नाशिकला माझा स्वतःचा हॉस्पिटल आहे। अरे बापरे।
नको मला, बापरे. ठीक आहे ना, यो या लागेल मला दवाखान्यात एखादी वेळेस.
अच्छा, या लागेल मग दवाखान्यात तुमच्या।
कशाचं हॉस्पिटल आहे
कशाचं हॉस्पिटल आहे तसं तुमचं?
हॉस्पिटल आहे. लागला पाऊस बारीक बारीक.
लागला का?
बारीक बारीक आहे बरं.
लागला का?
बारीक बारीक असं नाही का, पण आभाळ खूप झाला. घेऊन घेऊन ना.
हो हो, घेऊन घे ना गाडी।
आई म्हणणार आणि म्हणल्यावर
कशाचं हॉस्पिटल आहे?
माणसांचं का जनावरांचं?
<laughs> मला ना हे पोरगी पागल करत आहे।
पोरगी आहे का?
नाही ग, हे अनु।
अनु अनु. राहू दे सगळं. आला अनु यायला. आईचा आवाज आला. आभाळ मस्त झालाय बघ.
तू फोन ठेव। तू घ्याले ये, तू घ्याले ये, तू घ्याले ये।
हे त्या दिवशी घेतलेली चप्पल त्याच्या.
हो, नाही, काल घेतली ते मार्केटमधून। ऐ, हा बोल। का ग? चुप राह तू। <laughs> हाय, माझं हॉस्पिटल सारेच आहे। डिलिव्हरी काही दुखात असला, ऑक्सिडेंट ते तर ॲक्सिडेंट ते होईल असला तर मॉडेल असला तरी काही असेल तर माझ्या हॉस्पिटल येतो। अच्छा, छान आहे मग। किधर से हो? मैं चंद्रपूर से हूँ।
छान आहे मग, या लागेल मला पण कधी काम पडले तर नक्कीच तुमच्या हॉस्पिटलला व्हिजिट देईल मी नक्कीच, काम पडेल तर मला. मी तुला अशी मार मारीन ना, तू लक्षात ठेव आता. अरे तुझ्या संग बोलायला टाईम नाही तर मी जाऊ का? बोल. <laughs> नाही नाही, आहे टाईम आहे मला बोलायला. बोला ना, मी बोलत आहे ना तुमच्यासोबत. पढ़ी लिखी हो क्या तुम? <laughs> पढ़ी लिखी हो क्या तुम? अनपढ़ दिख रही हो क्या आपको? बोला. अनु, मी तुला नंतर बोलते बघ हं.
मम्मी कुठे आहे?
मम्मी गेली.
कुठे? गाडी काय, मला गाडी ठेवायची आहे ना.
घे मागं घे त्याला, मागं घे न ते काढ गाडी.
लाईटिंग करताय?
हा.
लाईटिंग करताय?
हम्म. काय ग? हो येतो. आई, पाणी लागला?
हो.
चांगला लागला?
ना, बारीक बारीक आहे.
आवाज येत आहे ना?
हो, बारीक बारीक आहे. पण बारीक बारीक आहे, पण स्पीड मध्ये आहे.
गाडीचा हे लागेल पग.
हा, अरे गाडी पण मस्त आहे.
तेडी घे ना थोडीशी. हा, तशी घेऊन तेडी घे.
एक स्कूटी लागते ना. तेव्हा स्कूटीला लागते.
इकडे दाब ना थोडीशी, या स्कूटीकडे दाब ना गाडी.
या स्कूटीच करण्यासाठी स्टँड करावं लागते ना. स्टँड काढल्यानंतर लावून कोण?
माझी घेऊन घे अंदर. अरे तुला माझ्या संग बोलायला टाइम नाही तर मी जाऊ का? नाही नाही, आहे मला टाइम, तुम्ही बोला ना, मी बोलते ना. Hello, hi everyone, hello.
हा बोल, तू बोल.
हॅलो हॅलो सुरूच वाटतंय. हे बघ.
ते घ्यायला ये म्हणते, ते परेशान करत आहे मला. घ्यायला ये, घ्यायला ये.
इकडे किती जण आहे? आहे पण किती जण आहे?
हं? आहे.
मेसेज केला.
घ्यायला ये, घ्यायला ये, घ्यायला ये.
येतो म्हणा.
जग टक टक टक.
ये.
हो, येतो येतो येतो, थोड्या वेळाने येतो.
येतो म्हणा. तू झोपून जा म्हणा.
हो, तू जेवण खावण कर, मग येतो मी घ्यायला. <laughs> माझ्यासोबत गाडी, माझ्यासमोर गाडी कर. अरे बयाड मूर्ख मुलगी, पाणी येत आहे खूप सारा. मी आली ना, पाणी लागला. बापरे, ओली होत येऊ मी आणि मग मला ताप वगैरे आला तर मग तू का करशील? हा, असं का? मग मला ताप आला आणि मग मी बेडवर राहील, तू माझं करशील का? मग मला जेवण देशील? हे बहुत हुशार आहे तू.
झाली का चार्जिंग?
पप्पाला नेऊन माग ना ग घरी, नानी हाय ना ग. <laughs> मम्मी तुला जोडते चांगली थांब. हे आईवाला, हे आईवाला पण, हे बघ आई बघ.
तुझं लाईटचं काम केलं होतं.
तू आली असती मग काय झालं असतं? लाय कोणीच नाही, एकच जण आहे.
ते दिसत आहे ना.
कसं?
तू जा. बरोबर तू तिकडे आहे ना, तरी.
हे सोडत नाही ना. एकानं मेसेज केला, अरे तुला माझ्या संग बोलायचं टाइम नाही तर मी जाऊ का? <laughs>